गेल्या दोन दिवसापासून काल आणि आज आपण खूप धैर्यानं, धाडसानं आणि हिमतीनं या धरणे आंदोलन
आपण सर्वांनी केलेला आहे आणि सर्वच सर्वच कर्मचारी अगदी कोतवालांपासून ते आरडीसी मॅडम पर्यंत सर्वच अधिकारी सर्वच आपल्या आंदोलनामध्ये जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्या सोबत आहेत. आपली अशीच एकजूट आपण इथून पुढे देखील कायम ठेवूयात. उद्या देखील आपल्याला इथे अजून बहुसंख्येने आपल्याला इथे यायचंय आणि आपलं आंदोलन अजून तीव्र पद्धतीने आपल्याला पुढे ढकलायचं आहे. असंच पाठिंबा आपल्या सर्वांचा आपल्या आपल्यासाठी राहावा आणि आपली एकजूट अशीच कायम ठेवूयात. याच आशेसह आणि याच निर्धारासह आपण उद्या देखील इथं भेटूयात. आज सर्व जिल्ह्यातून जेवढे माझे पदाधिकारी तलाठी
आलेले आहेत. आपण त्यांचं मनपूर्वक टाळ्या वाजवून स्वागत करूयात. Maharashtra राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचं ॲफिलिएशन त्यांच्याशी आपण संलग्नित आहोत. या धाराशिव जिल्ह्यातील अनेक संघटना आहेत, त्यामध्ये Maharashtra राज्य तलाठी संघ सहभागी आहे. मी मनपूर्वक त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
या बापू या.
Maharashtra राज्य कृषी विभाग लिपिक संवर्धन संघटना पुणे संलग्नित धाराशिव शाखा या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठीचं पत्र घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी जिल्हा तलाठी व मंडळ अधिकारी संघातर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अधिकारी बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्रांनो, म्हातारी मेलेल्याचा दुःख होत नाही पण काळ सतावतो.
राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना Maharashtra राज्य शाखा धाराशिव.
आपलं काय म्हणणं आहे त्यावर?
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
मी गोकुळदास शिंदे, हिंगोली तलाठी. प्रकरण
माजी सैनिक.
माजी सैनिक गोकुळदास रामा शिंदे. तिथून आल्यानंतर मी महसूल खात्यामध्ये तलाठी म्हणून लागलेलो आहे.
कधी लागला?
त्या लागून मग दहा अकरा वर्ष झाली. तर त्या संदर्भात आता आपले पोलीस पाटील शिंगोलीचे त्यांच्या विरोधात तक्रारी अर्ज आलेला होता चौकशीसाठी. तरी चौकशी करीत असताना चौकशीला मंडळ अधिकाऱ्याकडे चौकशी दिलेली होती. तर ते चौकशी करून काय तक्रार अर्ज दिलेला होता कोण जाधव म्हणून ते, तर तो तक्रारी अर्ज दाराला बोलवून आणि पोलीस पाटलाला बोलवून तक्रार माघारी घेण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगण्यात आलेलं होतं. त्यांच्याकडून त्यांनी बॉन्ड लिहून घ्या लिहून घेतला की तक्रार माघारी घेण्यात आलेली आहे आणि ते बॉन्ड घेऊन वरिष्ठ कार्यालयाला दाखल केला होता. पण त्या तक्रारदाराचं काय समाधान झालं नसणार आहे, त्याच्यामुळे त्यानं काय केलं असेल, पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तक्रार दिली. आणि तक्रार देत असताना आमचे नावं त्याच्यामध्ये घालून त्यांच्यावर पण तक्रार करणे केली आमच्या विरोधात. तर त्या तक्रारीच्या अनुषंगानं आम्हाला घेऊन येऊन घरी येऊन उचलून आणून आम्हाला आमच्यावरती गुन्हे नोंद केले. आणि आता गुन्हा नोंद झाल्यानंतर आता आम्ही बाहेर आलो. आता नंतर आमचे वरिष्ठ आहेत ते काय नियमाने असेल ती प्रोसिजर करतील.
त्यामध्ये आपलं हे आंदोलन सुरू आहे, त्याचा काय परिणाम होईल असं वाटतं?
आम्ही हे जे आंदोलन करतोय ते निवडणुकीविषयक कामकाज आणि नैसर्गिक आपत्तीचं म्हणजे टंचाईची जी सध्याची परिस्थिती आहे, कारण की शेवटी आम्ही देखील शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, गाव पातळीवरतीच ग्रामीण भागातच राहणारी मुलं आहोत, आम्हाला देखील या परिस्थितीची झळ आहे. त्यामुळे निवडणुकीचं काम वगळून व नैसर्गिक आपत्ती टंचाईची कामं वगळून आम्ही इतर सर्व कामांवरती आमचा दैनंदिन कामकाजावरती बहिष्कार आहे. नमस्कार. आमचं हे महसूल कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. जिल्ह्यातील सर्व तलाठी मंडळ अधिकारी यासोबतच अव्वल कारकून लिपिक आणि महसूल प्रशासन यांचे आंदोलन चालू आहे. दिनांक पंचवीस रोजी धाराशिव तालुक्यातील तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना पोलीस आनंदनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी अटक डाय म्हणजे चौकशीला बोलवून डायरेक्ट अटक केली आणि त्यांच्यावरती गुन्हा नोंद केला.
कर्मचाऱ्यांच्या पाठीशी या ठिकाणी राहत आलेला आहात. यापुढे आपण राहण्याची ग्वाही दिली, त्याबद्दल जिल्हा तलाठी व मंडळ अधिकारी संघाच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद. यानंतर Maharashtra राज्य कृषी कर्मचारी संघटनेचे श्री अविनाश अंधारे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
अक्षर ज्या प्रकरणामध्ये तलाठी व मंडळ अधिकारी यांचा कसलाही संबंध नसताना किंवा त्यांचं त्यामध्ये हेतू कसलाही नसताना त्यांना जाणून बुजून सूडबुद्धीने किंवा आकसबुद्धीने त्यांच्यावर जी कारवाई केली त्या कारवाईच्या निषेधार्थ आणि संबंधित पोलीस कर्मचारी यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आमचं हे आंदोलन दिना मागील दोन दिवसापासून हे आंदोलन चालू आहे.
एवढंच सांगू इच्छितो.
एस पी ऑफिसमध्ये आपण आज एस पी साहेबांची भेट घेतली, नेमकं काय झालं, काय एस पी साहेबांनी काय आपल्याला आश्वासन दिलं?
अशी वेळ कोणत्याही
मागील दोन दिवसापासून जे आमचं आंदोलन चालू आहे ह्याची धार दिवसेंदिवस वाढत चालली. आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी हे आज आम्ही इथे धरणे आंदोलन करतोय. माननीय एस पी सरांनी आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला चौ पुढच्या ह्याच्यासाठी बोलवलं होतं, तर त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांना पूर्ण वस्तुस्थिती तिथली सांगितली की कशा पद्धतीने आमच्या कर्मचाऱ्यांवरती आकसबुद्धीने आणि सूडबुद्धीने कारवाई झाली. तर त्यांनी आम्हाला एवढंच आश्वस्त केलं की पाठीमागील
हे
तर त्यांनी आम्हाला एवढंच आश्वस्त केलं की पुढील दोन दिवसामध्ये त्यांनी ॲडिशनल एस पी सरांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली आणि त्या कमिटीने पुढील दोन दिवसामध्ये त्यांचा अहवाल माननीय एस पी सरांना सादर करायचा आहे. आणि त्यांनी आम्हाला एक आश्वस्त केलं की निश्चितच जे याच्यामध्ये कर्तव्य कसूर केलेला आहे किंवा ज्यांनी ही चुकीची कारवाई केली आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती आम्ही शंभर टक्के ॲक्शन घेणार.
पुढची भूमिका काय?
आमची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आज आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन करतोय, परंतु उद्यापासून हे आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करतोय आणि या आंदोलनाची तीव्रता वरचेवर वाढत जाऊन धाराशिव जिल्ह्यातील विविध संघटना असतील, ज्यामध्ये मध्यवर्ती कर्मचारी संघटना आहे, कोतवाल संघटना आहे, पोलीस पाटील संघटना आहे, कृषी सहाय्यक संघटना आहे, लिपिक संघटना आहे, जिल्हा परिषद कर्मचारी संघटना आहे, विविध संघटनांचा वाढता पाठिंबा आम्हाला भेटतोय. आणि एवढंच नाही तर मराठवाड्यामध्ये सुद्धा Maharashtra तील मराठवाड्यातील आठी जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहे असा आमचा निर्धार आहे.
सर, एस डी ओवर गुन्हा दाखल करायचा असेल तर प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते, परंतु अशी परवानगी घेतली आहे का हे आपण एस पी साहेबांना सांगितल्यानंतर तरीही पुन्हा समिती नेमण्याचं कारण काय?
अगदी आता ही आम्ही गोष्ट एस पी सरांना निदर्शनास आणून दिली. एस पी सर दोन दिवस नव्हते तरी देखील त्यांनी एस पी सरांच्या कोणत्याही प्रकारचे परवानगीचं किंवा राज्य शासनाची कोणतीही परवानगी न घेता संबंधित एस डी ओ साहेबांवरती देखील गुन्हा दाखल केला. एवढंच नाही तर तलाठी व मंडळ अधिकारी, तलाठी तर त्यांचा या प्रकरणाशी कसलाही संबंध नाही, तरी देखील तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनाही वरिष्ठ कार्यालयाची परवानगी न घेता त्यांना देखील डायरेक्ट चौकशीला बोलवलं आणि डायरेक्ट त्यांच्यावरती गुन्हा नोंद करून त्यांना तुरुंगामध्ये डावलं. म्हणजे एवढी दडपशाही किंवा एवढी हुकुमशाही इथले पोलीस प्रशासन जर करत असेल तर त्यांना देखील वठणीवर आणण्याचं काम आमची संघटना किंवा आम्ही विविध संघटनेचे पदाधिकारी निश्चितच करू.